श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज अंगारकी चतुर्थी आहे. बघा, श्रावण महिन्यात अंगारकी चतुर्थी आल्यामुळे या चतुर्थीला अतिशय महत्त्व प्राप्त झालं आहे. ज्यावेळेस मंगळवारी संकष्टी चतुर्थी येते त्यावेळेस अंगारकी योग तयार होत असतो. पहा, आपण चतुर्थीचे उपवास करत असाल किंवा नसाल तरी देखील आपल्याला गणपती बाप्पांची पंचोपचारे पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे काही सेवा, काही उपाय देखील आपण या दिवशी केले तर त्याचं फळ आपल्याला 100% मिळत असतात. आपल्या जीवनात खूप कष्ट असतील, अडचणी असतील, काही करून आपले कामं मार्गी लागत नसेल, घरात अन्नधान्य पुरत नसेल, पैसा येतो तो टिकत नसेल किंवा कामात अडथळे असतील, पाहिजे तसा मोबदला मिळत नसेल तर आपण आज आवर्जून गाईला ही एक वस्तू खायला घालायची आहे. आपली इच्छा व्यक्त करत आपल्याला हा उपाय करायचा आहे. संकष्टी चतुर्थी ही सर्वात मोठी चतुर्थी आहे आणि योगायोगाने श्रावण महिन्यात अंगारकी चतुर्थी आल्यामुळे या दिवशी गणेश तत्व हे खूप मोठ्या प्रमाणात सक्रिय असतात आणि गायीमध्ये 33 कोटी देवतांचा वास असतोच. त्याचप्रमाणे गायीला लक्ष्मीचे रूप मानले जाते आणि म्हणूनच आपल्याला हा अत्यंत प्रभावी उपाय तुम्ही दिवसभरात केव्हाही करू शकतात. तुम्ही दिवसभरात तुमच्या सोयीनुसार हा अगदी छोटासा उपाय आपल्याला करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला हरभऱ्याची डाळ भिजत घालायची आहे. तुम्ही 2 ते 3 चमचे चना डाळ घ्या, ती भिजत घाला. भिजल्यानंतर तुम्हाला त्यावर गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि तुम्हाला ही डाळ आणि हा गूळ तुमच्याजवळ जिथेही गोठा असेल, गाय असेल, आजूबाजूला जिथेही गाय असेल तिथे तुम्हाला घेऊन जायचं आहे. शक्य झाल्यास तुम्ही जाताना तांब्याभर पाणी घेऊन जा, हळदी कुंकू घेऊन जा आणि तिथे गेल्यावर गायीच्या पायावर तुम्हाला पाणी घालायचं आहे, हळदी कुंकू टाकायचं आहे. त्यानंतर गाईला नमस्कार करायचा आहे आणि तुमच्या हाताने ही हरभऱ्याची डाळ आणि गूळ तुम्हाला खाऊ घालायचा आहे. तुमच्याकडे जर का शुद्ध गाईचं तूप असेल तर थोडंसं शुद्ध गाईचं तूप तुम्हाला ह्या गूळ आणि डाळीवर टाकायचं आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. फक्त श्रद्धेने आणि मनापासून आपण करायचा आहे. जे पण उपाय आपण मनापासून करतो त्या उपायांना 100% फळ मिळत असतं. पहा, जरी तुम्हाला दिवसभरात जास्तीच्या सेवा, जास्तीचे स्तोत्राचं पठण करणं शक्य नसेल किंवा जास्तीचे उपाय करणं शक्य नसेल तर अगदी छोटासा हा उपाय आपण करायचा आहे. यामुळे आपले सर्व कार्य मार्गी लागतात. घरात अन्नधान्याची कधीच कमतरता पडत नाही. घराची, मुलांची भरभरून प्रगती होते. त्याचप्रमाणे घरात असलेली निगेटिव्ह ऊर्जा कमी होण्यास मदत होते.
गाईला ही वस्तू आपण आपल्या हाताने खाऊ घालायची आहे. हा पदार्थ ज्यावेळेस आपण हाताने खाऊ घालतो त्यावेळेस गाईची जीभ जर का आपल्या हातावरून फिरली तर यामुळे आपल्या नशिबात, आपल्या भाग्यात असलेल्या दुर्भाग्याच्या रेषा, बघा दुर्भाग्याच्या रेषा या नष्ट होतात असं म्हणतात. गायीमध्ये 33 कोटी देवतांचा वास असतो. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीचा देखील वास असतो, भगवान श्री हरी विष्णू यांचा देखील वास असतो. ज्यावेळेस आपण गायीची सेवा पूजा करतो, गायीला काही पदार्थ खायला घालतो, त्यावेळेस आपल्याला 33 कोटी देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो. आपल्यात असलेली निगेटिव्ह ऊर्जा निघून जाते. आपल्या घरातील वातावरण हे एक पॉझिटिव्ह तयार होत असतं. त्यामुळे आपण अशा विशिष्ट तिथीला गायीला आवर्जून काही पदार्थ खायला घालायचे आहे. त्याचप्रमाणे संकष्टी चतुर्थी असल्यामुळे तुम्ही मुलांच्या हातून गायीला हिरवा चारा देखील खायला घालू शकतात. यामुळे मुलांच्या बुद्धीत वाढ होते, अभ्यासात प्रगती होते, कामात यश प्राप्त होतं. तर हा उपाय तुम्ही दिवसभरात केव्हाही करू शकतात. त्याचबरोबर आज आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. पंचोपचारे पूजा करा. गणपती बाप्पांना पाण्याने पंचामृताने अभिषेक घाला. गणपती बाप्पांना हळदी कुंकू चंदन अखंड अक्षदा फूल अर्पण करा. जास्वंदाचं फूल, लाल जास्वंदाचं फूल दुर्वा आवर्जून अर्पण करा. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य, त्याचप्रमाणे मोदकाचा नैवेद्य अर्पण करा. गणपती अथर्व शीर्षाचं जास्तीत जास्त पठण करा. गणपती स्तोत्राचं पठण करा. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करा. मुलांकडून 108 वेळा गणपती स्तोत्र, गणपती नामस्मरण करून घ्या आणि पहा, नक्कीच आपल्याला गणपती बाप्पांचे आशीर्वाद प्राप्त होतील. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ ओम गण गणपते नमः नक्की लिहा आणि असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.